नमस्कार. आज आपण अव्ययीभाव समास कशास म्हणतात, त्याच पद्धतीनं अव्ययीभाव समासाचे सामासिक शब्द आणि त्या शब्दांचा विग्रह पाहणार आहोत. अव्ययीभाव समास या समासातील पहिले पद महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो, तेव्हा तेथे अव्ययीभाव समास असतो. सामासिक शब्द विग्रह. सामासिक शब्द आहे आकंठ. या शब्दाचा विग्रह आहे कंठापर्यंत, प्रतिदिन प्रत्येक दिवशी, आकर्ण कानापर्यंत, बेशिस्त शिस्त न पाळता, यथाकाल काळाप्रमाणे, घरोघर प्रत्येक घरात, दररोज प्रत्येक दिवशी, आजन्म जन्मापासून, बिनचूक चुकीशिवाय, आमरण मरणापर्यंत, यथान्याय न्यायाप्रमाणे, बिनधोक धोक्याशिवाय, गैरहजर हजर न राहता, गल्लोगल्ली प्रत्येक गल्लीत, पानोपानी प्रत्येक पानावर, गावोगाव प्रत्येक गावी, रस्तोरस्ती प्रत्येक रस्त्यावर, घडोघडी प्रत्येक घडीला, हर घडी प्रत्येक घडीत, यथावकाश अवकाश वेळेप्रमाणे, बेभान भान न बाळगता, प्रतिक्षण प्रत्येक क्षणी, प्रतिवर्षी प्रत्येक वर्षी, दारोदार प्रत्येक दारात, तासनतास प्रत्येक तासाला, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, प्रतिमास प्रत्येक महिन्याला, गैरमर्जी मर्जीत न बसता, गैरशिस्त शिस्तीत न बसता, जागोजागी प्रत्येक जागी, बिनधास्त धास्तीशिवाय, बेमालूम माहीत न असता, दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी.